हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज 8 दिवसांनी म्हणजे भरपूर सारा गॅप पडून आपला ब्लॉग येत आहे, फुल ब्लॉग. 8 दिवस गॅप पडला, पण मिनी ब्लॉग मी शेअर करतच आहे. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट पण करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. इथं ब्लॉगला तर सुरुवात झाली, आंघोळ वगैरे केली होती. हा गेला होता शाळेवर एकटा आणि दुकानामध्ये आईने याला फटके देत घरी आणलं, मार खाऊन खाऊन. मग आता मावशीने त्याला झोपवलं, त्याच्या खूपच परेशान केला. त्यानंतर काका आले होते आणि मग आम्हाला बाबा आल्यावर तर कोणी लागत नाही, लगेच उठून बसला आवाज आल्याबरोबर. ते जेवण करायला बसले होते तर तो पण बसला, वरण भात खाते, मस्त पोटभर जेवण करून घेतलं त्याने. पेस्ट्री पण खाल्ली आणि कोणाला देत नाही बरं का पेस्ट्री आणि केक वगैरे ह्या गोष्टी खूप जीवाच्या आत आहेत, माझा वगैरे. आणि बाबाला गोष्टी सांगून सांगून असं जेवण मस्त झालं. त्यानंतर शेतात गेला तो बाबासोबत. आणि हे बघा, आम्ही दोघी बहिणीचं डिस्कशन चालू होतं स्किनबद्दल, की मला केसाची ट्रीटमेंट करायची, हेअर ट्रीटमेंट. तेच विचार होती बहिणाबाईला, कारण की बहिणाबाई पार्लरमध्ये एक्सपर्ट आहे, तिचं झालेलं आहे. म्हटलं तिलाच विचारत होती मी स्किनसाठी, हेअरसाठी आणि मला नेल आर्ट पण करायचं आहे भरपूर दिवसाचं, पण बघू. हे बघा किती दम देतोय सर्वांना. आता शेतात जेवण वगैरे केलं आणि बाबाला म्हणतो, बाबा शेतात चला. काठी वगैरे घेतली आणि फोर्स करत आहे, चला ना बाबा. आणि हे बाबा आले की आम्हाला मज्जाच मज्जा असते, कारण की बाबा शेतात घेऊन जातात, दुकानात बाबा खूप लाड करतात. आणि जे दुसरे बाबा आहेत ना, म्हणजे माझे पप्पा, तर पप्पाला ड्युटी राहते, एवढं काही पप्पा त्याच्यासोबत राहत नाहीत. बघा मग निघले दोघं आज ना ते शेतात बघा काठी घेऊन आणि बाबा चला ना चला ना असा नाद करून करून शेवटी आम्ही बाबाला घेऊनच गेलो शेतात बऱ्याच दिवसानंतर. आणि विसरत नाही बरं का, सकाळी त्याच्या पप्पाला पण फोन करून बोलतो, पप्पा लवकर या ना, आपण शॉपिंग करायला जाऊ, माझा आणू कोल्ड्रिंक्स येते. बघा छोट्या छोट्या गोष्टी पण किती कळतात ना, आजकाल खूप समजायला लागला. त्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉग शूट केला, कारण की माझी तब्येत थोडी डाऊन झाली होती. मेडिसिन वगैरे घेऊन 2:30 वाजता झोपली तर 5 वाजताच उठली. नंतर ब्लॉग शूट करायला घेतला, म्हटलं चला. आणि हे जर्किंग घातलं, एवढं गरम आहे ना खूप, तेच थंडी खूप वाजत होती, म्हटलं बघूया ट्राय करून, पण एवढं भारी वाटत होतं ना. त्याच्यानंतर मग म्हटलं चला आता बाहेर जाऊया. इथं ब्लॉग वगैरे थोडंसं शूट केला. आणि इकडच्या घरामध्ये आली तर काका आणि पप्पा आलेले होते शेतातून. पप्पा ड्युटीहून येताना शेतातून आई किंवा काका असले तर घेऊन येतात. बाबूचं बघा हे चटरपटर किती सारं खाणं चालू होतं. मी पण एक दोन खाऊन घेतलं, म्हटलं मला पण भूक लागली होती. तर TV चालू होती आणि TVतच संध्याकाळी थोडं वेळ बघतात तर जेवण करेपर्यंत. त्यानंतर इकडच्या घरामध्ये आम्ही काही झोपत नाही, तिकडं झोपतो, थंडी खूप असते इकडं. नंतर मग मी चहा बनवला, कारण की 2.5 तास झोपली होती मी, मला बरंच नव्हतं वाटत. मेडिसिन वगैरे घेतली, थोडा वेळ थांबली. मग बहिणाबाईनं स्वयंपाकाची तयारी चालू केली होती. मला पण वाटाणे चटणी बनवायचीच होती, म्हटलं पहिले चहा घेऊन घेऊ. मग इथं दोघींनी मिळून चहा घेतला आणि मस्त अद्रक टाकून चाय बनवला, मस्त घट्ट दुधाचा चाय. तसंच सेहतसाठी चांगला नाही, पण म्हटलं काय करावं, तब्येतच बरी नाही आहे आणि थंडीमध्ये चहा तर सुटतच नाही आहे माझा.
पण असो, चहा मी एक टाईम कंटिन्यू ठेवणार वेट लॉस जर्नीमध्ये पण. आणि मला बऱ्यापैकी स्किनमध्ये आणि पोटाच्या जे इंचेसमध्ये खूपच फरक वाटत आहे. तुम्हाला नाही वाटणार एवढा, पण मला बरंच जाणवत आहे. मी ट्विस्टर वापरते ना, त्यामुळं मला पोटाचा फरक वाटतोय. आणि बघू आता कसं कसं होतं. तर एवढं तर स्ट्रिक्ट डाईट फॉलो नाही करत, पण करते मी. त्यानंतर वाटाणे घेतले भाजायला. म्हटलं तवा थोडा गरम होतो आहे, तोपर्यंत वाटाणे पण होऊन जातील थोडेफार कमी याच्यावर. मी तोपर्यंत चाय घेते म्हटलं. बहिणाबाईला म्हटलं पहिले चाय घे, नंतर कणिक मळ. तिला तिच्या इतक्याच चपात्या फास्ट मला पण जमत नाही तर त्यामुळे ती मला म्हणते झांबलत झांबलत बसू नको, मी बनवतो चपात्या, तू भाजी बनवते. मस्त इथं गप्पा मारत मारत चाय घेणं चाललं आहे. आणि आई इकडे शेरण्या कापत आहे, कारण की तिला घालायचं याचं लोणचं. याची फुल रेसिपी तर मी शेअर करेलच तुमच्यासोबत, तुम्हाला हवी असल्यास. थोडंसंच बनवते आई म्हणे, खराब वगैरे झालं तर मग प्रॉब्लेम येईल. आणि तेल टाकून बनवणार आहे. बऱ्याच इकडं नाही बनवत किंवा बनवतात पण काही ठिकाणी वाळू घालतात. बघा हा आला चटरपटर घेऊन. आणि मी काही करत आहे त्याला यायचं नाही असं कधी शक्य नाही, त्याचं सुटूर बुटूरमध्ये मध्ये चालूच राहतं. मग आम्ही चहा वगैरे घेत बोलत वगैरे बसलो. आई बोलत आहे मला की तब्येत आता बरी वाटते का, पण खूपच डाऊन झाली. मग काय करावं. आणि बहिणाबाई म्हणते तुझी स्किन खरंच चांगली दिसत आहे, तू जे करते ना त्याला कुठेतरी सार्थक झाल्यासारखं वाटत आहे. अजून मेहनत घ्यावी लागेल हळूहळू, पण होईल, मी नक्की करेल एक दिवस. हे मला स्वतःवर तर एवढा कॉन्फिडन्स आहेच. बऱ्यापैकी म्हणजे माझं जास्त नाही पण 2.5 kg weight loss झाला. आणि मला भरपूर वेट लॉस करायचं हे माझ्यासाठी काहीच नाही आहे, भरपूर करायचं आहे, हळूहळू होईल. माझा चहा नाही सुटत, त्याच्यामुळे माझं वेट लॉस जर्नीमध्ये थोडा अडथळा येतो. तुम्ही जर वेट लॉस करत असाल तर चहा नक्की सोडा, माझ्याकडून नाही होत आहे, मी खूप करून बघते पण पण बघू थोडं थोडं का होईना, आपण कासवाच्या गतीने का होईना चालत आहोत दिशेने, याचाच मला खूप स्वतःवर अभिमान वाटते. आणि आता 2-4 दिवसामध्ये फौजी पण घरी येतील बाबूच्या बड्डेला, तोपर्यंत तब्येत वगैरे बरी झाली पाहिजेत, कारण की फिरायला पण जायचं आहे. ते पण ब्लॉग तुम्हाला मी नक्कीच शेअर करेल. आणि ते ब्लॉग तर खूपच छान असतील, तुम्हाला पण आवडतील, कारण की लहान चौथ्या वर्गामध्ये होती तेव्हापासून तिथं जाण्याची इच्छा होती. तेव्हा तर माहिती नव्हतं ते काय असतं आणि कसं असतं, पण आता प्लॅन केला आहे 2 दिवसासाठी फौजीनी. बरं जाऊ बघू आता कसं आहे ते. दुसऱ्याचे ब्लॉग तर बघतेच भरपूर ब्लॉगरचे, की तिथं गेल्यावर ते वातावरण थंड हे ते मस्त किनारा समुद्राचा भरपूर. मग त्यानंतर मग चाय वगैरे घेतला, भरपूर गप्पा मारल्या. इथं लसूण आणि हिरवी मिरची तव्यावर भाजून घेतली छान, आणि वाटाणे भाजून घेतले ना तर ते आणि हिरवी मिरची आणि लसूण आणि थोडंसं मीठ आणि कोथिंबीर टाकून मस्त खलबत्त्यात कुटून घेतलं. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून जिरे टाकले, मोहरी टाकली आणि त्याच्यामध्ये जे आपण वाटण केलं होतं ना ते टाकून द्यायचं. बस एवढंच टाकायचं, एवढं काही तामझाम नसतं या चटणीला. वाटाण्याची पातळ भाजी कोणी खात नाही. मला कटलेट बनवायचे होते पण माझी तब्येत बरी नसल्यामुळे म्हटलं चला आता शॉर्टकट चटणीच बनवूया, कधीतरी कटलेट बनवूया. ती रेसिपी नक्कीच शेअर करेल तुमच्यासोबत मी, कारण की खूप भारी होता.
आणि बऱ्यापैकी रेसिपी ना मी सरिता's किचनच्याच ट्राय करते, कारण की त्यांचं मेजरमेंट एकदम परफेक्ट असतं आणि मला त्यांच्या रेसिपी भरपूरच आवडतात. आणि कुकिंग तिकीट मराठी हे चॅनल पण मराठी आहे ना, त्यांच्या पण रेसिपी खूपच छान असतात, खूपच भन्नाट असतात. एक दोन केकच्या रेसिपी मी त्यांच्याही ट्राय केल्या होत्या, एक नंबर होत्या, मला आवडल्या. बाकी मग आता इथं आपली चटणी पण मस्त बनवून तयार आहे. तिकडे बहिणाबाई कढीची तयारी करत आहे. कढी तर माझ्या हातची सर्वांना आवडते, पण मला बहिणाबाईच्या हातची आवडते. आता माहिती नाही का, पण तिच्या हातची मला आवडते. इथं आपली मस्त चटणी पण बनवून आहे मस्त तयार. थोडंसं जास्त गॅसवर म्हणजे हाय फ्लेमवर थोडीशी चांगली परतून घ्यायची, नंतर बारीक याच्यावर 2-4 मिनिट की झाली मग आपली चटणी रेडी. आणि तिकडं कढीची तयारी तर चालूच आहे आणि कढी तर मला तिच्याच हातची आवडते, म्हणे चाल ठीक आहे बनवतो. एवढी तब्येत डाऊन आहे ना माझी, म्हणजे सर्दीमुळं, पण तरीही मला कढी खायचीच आहे. त्यानंतर मी जेवायला घेतलं, कारण की मला भरपूर भूक लागली होती. सकाळी फक्त शिळे कुटके खाल्ले होते ना, तेवढ्याच त्याच्यानंतर तब्येत डाऊन वाटली आणि झोपून गेली. इकडं सिस्टर लगे मस्त चपात्या बनवते, माझं चाललं इकडे मस्त जेवण करणं. आणि चला, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, लाईक शेअर आणि कमेंट पण करा. त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं आणि हे बघा बाबूचं चालू आहे चाल चाल चाल. मग बाहेर आलो. सरकारी स्वस्त धान्याचं दुकान पण आहे आमच्या पप्पाच्या इथं आणि त्याचाच माल आज आलेला होता, हे तुम्हाला दाखवते बघा. आणि एवढा खराब माल येतो ना, खरंच नाही देऊ गव्हर्नमेंटने असं गरिबांना, एवढं खाण्यालायकीचं तरी द्यावं, ढोराच्या लायकीचंही नाही आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच की सरकारने ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. त्यानंतर इकडे आलो, बाबा आणि काका बसलेले होते जाळाजवळ, कारण की थंडी खूप आहे. आणि माझा बेटू म्हणतो की चाल आई चाल. मग इथं आलो, हे बघा किती थंडी आहे, सर्व शेकोटी करून बसलेले होते. पप्पाला म्हटलं तुम्ही जेवण करा, त्यांनीही जेवण करून घेतलं. आणि इथं आमच्या दोघं मायलेकाचं खेळणं चालू होतं. हा टाईम तर माझ्यासाठी बेस्टच असतो, कारण की त्याच्यासोबत थोडाफार मी टाईम स्पेंड करतेच, काही का होईना. आणि हे असा होता आमचा आजचा दिवस. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. यापुढेही आपले ब्लॉग छान छान येतील. 8 दिवसाचा गॅप पडला आहे, पण यानंतर कंटिन्यू करायचा प्रयत्न करेल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.